नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. बघू शकता इथं तुम्ही. तर त्या रेसिपीचं नाव आहे सुक्का बोंबील. खूप सुंदर लागतो सुक्का बोंबील, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता याची मी तुम्हाला रेसिपी सांगते. आता इथे मी बोंबलाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा बोंबील मी कढईमध्ये मीडियम गॅसवर भाजणार आहे, एक सात ते आठ मिनिट. हे बघा, बोंबील आपला असा हा भाजून झाला. आता इथं आता याच्यातच मी पाणी घालणार आहे, कारण पाणी घातल्यामुळं बोंबलाला जी राळ चिकटलेली असते किंवा काही घाण असेल, कचरा असेल तर तो पाण्याबरोबर निघून जावा आणि बोंबील हा स्वच्छ धुवून निघावा, याच्यासाठी इथं मी पाणी घालते. आता हे पाणी मी एक तीन ते चार मिनिट उकळवून घेणार आहे, त्याच्यामुळं सगळी बोंबलाची घाण निघून जाईल. आता मी ही बोंबील एका ताटामध्ये काढून घेणार आहे. फक्त बोंबील फक्त ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे राहिलेलं जे पाणी आहे ते वापरायचं नाही, ते टाकून द्यायचं आहे पाणी. आता इथं बोंबील मी कसा साफ करते बघा. इथे एक तुकडा घेतला आहे मी बोंबलाचा. आपल्याला हा बोंबील आतमध्ये एक काटा असतो बोंबलाला, तो काटा काढायचा आहे अशा पद्धतीनं. हे बघा, आतमधला काटा आहे तो काढायचा आहे. अशा पद्धतीनं मी इथं सगळे बोंबलाचे तुकडे आहेत ते साफ करून घेते. हे बघा, असा बोंबील आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. आता इथं मी सगळे तुकडे साफ करून घेतलेले आहेत, मधले काटे काढून घेतलेले आहेत. आता मी हा बोंबील दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. चांगलं असं चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याने.
हे बघा, बोंबील आपला इथं स्वच्छ धुवून झालेला आहे. आता मी इथं एक दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथं कढईमध्ये मी तेल घालणार आहे. साधारण इथं मी एक दोन ते तीन पळी तेल घातलेलं आहे. आता या तेलामध्ये मी हा बारीक चिरलेला जो कांदा आहे तो मी इथं परतून घेणार आहे. पहिल्यांदा कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता याच्यातच मी टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालते याच्यामध्ये. टोमॅटो पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता इथे मी अर्धा चमचा हळद घालते आणि थोडासा ओवा घालायचा आहे, एक चिमटभर, कारण ओव्यानं जो बोंबलाला उग्रवास असतो तो कमी होतो, त्यामुळे इथं एकदम थोडासा ओवा घातलेला आहे मी. त्याचबरोबर आता इथं मी कांदा लसूण मसाला घालणार आहे दोन चमचे. हा कांदा लसूण मसालासुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथं चवीनुसार मीठ घालते मी. आता इथं मी थोडंसं पाणी ओतणार आहे, कारण ह्या सगळा मसाला जो आहे हा एकत्रित व्यवस्थित भाजला जावा आणि व्यवस्थित शिजावा म्हणून थोडंसं पाणी घालते मी. आता हा मसाला जो आहे तो तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. हे पहा, आता याच्यातच मी हे जे धुतलेले स्वच्छ बोंबलाचे तुकडे होते ते याच्यामध्ये मी घातलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बोंबील. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे एक तीन ते चार मिनिटासाठी. हे बघा, मस्त असं आपल्या बोंबलाला तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे मी मिक्स करते.
व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता याच्यावर मी जी चिरलेली कोथिंबीर आहे ती याच्यावर मी घालून घेणार आहे. आता याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवते एक पाच मिनिटासाठी बारीक गॅसवर. आता बघू शकता तुम्ही बोंबील आपला इथं तयार झालेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बोंबील बघा इथं आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. इथं मी बाजरीच्या भाकरीबरोबर केलेला आहे बोंबील खाण्यासाठी. आता तो एका प्लेटमध्ये मी काढून घेते. खूप सुंदर लागतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा मला, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.